नमस्कार मित्रांनो, आज बुधवार 18 सप्टेंबर 2024. पाहूयात आज प्राप्त झालेले सोयाबीनचा बाजारभाव. सोयाबीनची पहिली बाजार समिती आहे जामखेड. आवक आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4401 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4401 रुपये. पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4471 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4471 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4514 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आलेली आहे 117 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4470 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4551 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4556 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4561 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 5011 रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4141 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4440 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशी. वाशी धाराशिव. आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4460 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4610 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4750 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 4600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4650 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.